नमस्कार, Sharayu's Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. Sharayu's Kitchenमध्ये आता आपण एक छान हुरड्याचा पदार्थ बघणार आहे. थंडी आलेली आहे, मार्केटमध्ये हुरडा अवेलेबल होत आहे, तर आपण आज एक हुरड्याचा मस्त पदार्थ करणार आहोत, हुरड्याचे कटलेट्स. त्यासाठी काय काय घटक पदार्थ लागणार आहेत ते तुम्हाला सांगते. हा ज्वारीचा छान कोवळा हुरडा मिळालेला आहे. तर हा ज्वारीचा हुरडा आत्ताच अवेलेबल होतो. तर ज्वारीचा हुरडा थोडासा गरम पाण्यात काढून त्याचं मिक्सरमधून वाटून घेतलेलं आहे. ही आलं, लसूण, जिरे आणि त्याचबरोबर हिरवी मिरची, कोथिंबीर आणि कढीपत्ता ह्याचं वाटण करून घेतलेलं आहे. बटाटा उकडून मॅश करून घेतलेला आहे, खिसून घेतलेला आहे. हे नाचणीचं पीठ आहे, ते आपल्याला बाइंडिंगसाठी उपयोगी येणार आहे. त्याचबरोबर वरून लावण्यासाठी हे ज्वारीचे फ्लेक्स आहेत. ह्या ज्वारीच्या फ्लेक्सचं वैशिष्ट्य म्हणजे ही कंपनी महाराष्ट्रातल्या सगळ्यात चांगल्या ज्वारीची म्हणजे बार्शीच्या ज्वारीपासून फ्लेक्स बनवते. त्यामुळे अतिशय टेस्टी छान हे फ्लेक्स करतात आणि ह्याचा क्रंच खूप छान येतो, कटलेट्सना वगैरे ह्याचा क्रंच खूप छान येतो. आणि त्याचबरोबर आपल्याला सेंदव मीठ लागणार आहे आणि चाट मसाला, थोडासा चटपटीत करण्यासाठी चाट मसाला लागणार आहे आणि कटलेट भाजण्यासाठी आपल्याला खाद्यतेल लागणार आहे. तर आता आपण पुढची कृती करायला घेऊया. आपण एका बाजूला तेल गरम करत ठेवलेलं आहे. आपल्याला हे शॅलो फ्राय करायचे आहेत. पॅनमध्ये एका बाजूला खाद्यतेल गरम करत ठेवलेलं आहे. एका बाउलमध्ये आपण हा शिजवलेला जो हुरडा आहे आणि बारीक करून घेतलेला आहे तो घ्यायचा आहे. त्यामध्ये ही आपण हिरवं वाटण करून ठेवलेलं आहे ते सगळं घालायचं आहे. त्याचं प्रमाण मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. त्याचबरोबर आपल्याला बटाटा घालायचा आहे. बटाटा हे जेव्हा बटाटा तळला जातो त्यावेळी अनहेल्दी होतो, बटाटा जेव्हा उकडला जातो तेव्हा हेल्दी होतो, कारण बटाट्यातलं स्टार्चसुद्धा शरीराला गरजेचं असतं. त्याचबरोबर नाचणीचं पीठ लागणार आहे. नाचणीचं पीठ हे लागल तसं आपण वापरणार आहोत. सेंदव मीठ लागणार आहे आणि त्याबरोबर आपल्याला चाट मसाला वापरायचा आहे. हा चाट मसाला मी घरी केलेला आहे, त्यामुळे मला ह्याचं प्रमाण माहिती आहे. ते आपण विकतच्या चाट मसाला जो वापरतो तो थोडासा स्ट्रॉंग फ्लेवरचा असतो, तो थोडा कमी वापरायला लागतो. तर आता हे सगळं छान हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. असा तेलाचा हात लावून छान गोळा बनवून घ्यायचा आणि 2 मिनटं त्याला रेस्ट करून द्यायचं आहे. आणि ह्याचे कटलेट्स करून आपण छान फ्लेक्समध्ये घोळवून तळून घ्यायचे आहेत. आपण तयार केलेले गोळ्याचे असे कुकी कटरनी छान शेप करून घेतलेले आहे. आता आपण हे जे ज्वारीचे फ्लेक्स बारीक करून घेतलेले आहेत त्यामध्ये घोळवणार आहोत आणि शॅलो फ्राय करायला देणार आहोत.
आपण हे जे ज्वारीचे फ्लेक्स आहेत त्याचे बारीक बारीक त्याचा चुरा केलेला आहे, जेणेकरून ह्याला क्रंच येईल आणि छान टेस्ट लागेल. आणि आपण गरम झालेल्या तेलामध्ये टाकतोय. एका बाजूने थोडेसे शॅलो फ्राय झाल्यानंतर दुसऱ्या बाजूनी आपण उलटून घ्यायचे आणि फ्राय करायचे. असे छान गुलाबी रंगावर शॅलो फ्राय करून घ्यायचे. मस्त टेस्टी खूप छान लागतात, तसेही छान लागतात, सॉसबरोबर छान लागतात. तुम्ही पुदिन्याची चटणीबरोबर खाणार असाल तर तसेही छान लागतात. तर हे त्याला वर क्रंच आलेले छान हुरड्याचे कटलेट्स तयार होतात. जास्ती तेलामध्ये मी एकसारखे परतून घेतले आणि आता छान त्याचं तेल कमी होण्यासाठी आणि छान कुरकुरीत भाजण्यासाठी दुसऱ्या तव्यावर नुसते भाजायला ठेवलेले आहेत. ह्यामध्ये आपण तेल टाकायचं नाही, कारण ह्यातल्या तेलावर ते छान कुरकुरीत शिजून जातात.